बातम्या न्यूज महाराष्ट्र उत्तर तुमच्या आदिवासी अप्पर आयुक्त यांनी मंजूर केलेला आदिवासी विकास योजनेचा आराखडा रद्द करण्यात यावा अशी मागणी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके तथा अप्पर सचिव यांच्याकडे निवेदनातून बिरसा क्रांती दल अमरावती विभागीय अध्यक्ष अर्जुन भिवनाथे यांनी केली आहे आदिवासी विकास विभागाच्या दरवर्षीप्रमाणे वार्षिक उपाययोजना विकास आराखडा तयार केला जातोय आदिवासी अपर आयुक्त कार्यालयामध्ये आदिवासी समाजासाठी विविध उपाययोजनांचा कृती आराखडा मंजूर केला जातोय हा आराखडा तयार करताना सामाजिक संघटना तसेच या क्षेत्रात काम करणाऱ्यांना विचारात घेतलं गेलं नाहीये आदिवासींसाठी कोणत्या उपाययोजना तयार केल्या पाहिजेत कोणत्या करायला हव्यात यासाठी सुद्धा बैठका घेतल्या जात नाहीये दरवर्षीप्रमाणे एकच एक योजना राबवल्या जात आहेत त्यामुळे आदिवासींच्या आर्थिक विकास डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपर आयुक्त आदिवासी विकास कार्यालय अमरावती यांनी केंद्रवती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस कार्यक्षेत्रामध्ये सर्व प्रकल्प कार्यालयाचा मंजूर केलेला आराखडा रद्द करण्यात यावा काही बहुउद्देश्य संस्था आणि अधिकारी यांच्या विकासाचा आराखडा आदिवासी अपर आयुक्त कार्यालय अमरावती यांनी मंजूर केला का अशी आदिवासींच्या विकासात्मक भौगोलिक आणि वर्तमान परिस्थितीला अनुसरून आदिवासी आराखडा तयार करण्यासाठी तात्काळ कार्यवाही करावी अन्यथा बिरसा क्रांती दल आणि आदिवासी समाजाच्या वतीनं आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयासमोर जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील बिरसा क्रांती दल अमरावती विभागीय अध्यक्ष अर्जुन युनाती यांनी दिलाय अशी मागणी निवेदनात बिरसा क्रांती दलाच्या वतीनं करण्यात आली आहे अर्जुन सुदेराव युवनातील बिरसाक तो विभागीय अध्यक्ष आहे गेल्या सतत एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून न्यूक्लिअर बज बजेट अंतर्गत आराखडा तयार केला जातो प्रकल्प अधिकारी मार्फत आणि त्याला आदिवासी अपर आयुक्त हे मंजुरात देतात दरवर्षीप्रमाणे प्रशिक्षणाच्या योजना डिपार्टमेंटमार्फत राबवल्या जातात परंतु मी सद म्हणजे आम्ही सामाजिक कार्यकर्ते या नात्याने आम्ही ते नेहमी पाहतो का हा जो बजेट हा जो आराखडा ए टी सी कार्यालय मंजूर करतो त्या ए टी सी कार्यालयामधून मंजूर होणारा आराखडा आदिवासीच्या हिताचा कमी बौद्धिक संस्था अधिकारी आणि कर्मचारी यांच्या हितात हा जास्त वाटतो त्यामुळे मी माननीय आदिवासी विकास मंत्री माननीय अव्वहार सचिव आणि आदिवासी अपरायुक्तांना मी निवेदनामध्ये निवेदन निवेदन सादर केलेलं आहे का तुम्ही जो हा जो दो, दोन दोन हजार चोवीस पंचवीसचा जो आराखडा तयार केला तो आराखडा तुम्ही स्वतः तयार केला आणि तुम्ही स्वतःच ते राबवत आहे हे अत्यंत चुकीची बाब आहे शासनाचं शासनानं असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की आदिवासी अपरायुक्तांनी हा आराखडा राबवावा म्हणून कारण जी कारण अक मागच्या वर्षीचा तेवीस दोन हजार तेवीसचा हा जी आर आहे शासनाचा का प्रशिक्षणाच्या योजना वळ वगळण्यात याव्या आणि ज्या योजना इच्छा वर्तमान काळात वर्तमान काळात किंवा भौगोलिक परिस्थितीनुसार आणि विकासात्मक दृष्टिकोनानुसार हा आराखडा तयार झाला पाहिजे होता परंतु असं होताना दिसत नाही आणि आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयाने जी जाहिरात दिली ती जाहिरात हितवाद पेपरला दिली ते नागपूर डिव्हिजनमध्ये दिली आणि हितवाद पेपर आदिवासी मंत्रीसुद्धा वाचत नाही आदिवासी आमदारसुद्धा वाचत नाही मग आदिवासीच्या खेळ्यापाड्यातला आदिवासी हा लोकमत पेपर वा हितवात पेपर वाचेल का हा प्रश्न इच्छा डिपार्टमेंटला आदिवासी विकास विभागाला पडायला पाहिजे त्यामुळे मी शासनाकडे विनंती केलेली आहे आदिवासी मंत्र्यासाहेबाकडे विनंती केलेली आहे का हा आराखडा तात्काळ रद्द केला नाही आणि आदिवासीच्या विकासमात्त विकासमात विकासात विकासाच्या विकासाला धरून तर आराखडा बनवला नाही किंवा भौगोलिक स्थितीवर आराखडा बनवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये मी आदिवासी अप्पर कार्यालयासमोर आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयासमोर मी जनआंदोलन करणार आहे आणि या जनआंदोलनामध्ये स आदिवासी समाजातील सर्व संघटना सामाजिक कार्यकर्ते आणि समाजाने एकत्र यावं कारण की कोटीचा निधी हा तुमचा परस्पर लंबा करण्याचा हेतू या डिपार्टमेंटचा आहे इथल्या लोकप्र इथल्या आदिवासी कर्मचारीचा आहे त्यामुळे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजाला सांगू इच्छितो का आतापर्यंत पासून तर आज आजपर्यंत आपल्याला मूर्ख बनवण्याचं काम इथल्या आदिवासी डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे हे कुठेतरी हाणून पाडण्यासाठी मी स्वतः समाजाच्या वतीनं आंदोलन करणार आहे आणि समाजाला विनंती करणार आहे का येणाऱ्या काळात जनआंदोलनमध्ये तुम्ही सहभागी व्हा न्यूज जी महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे चिखलदरा